indapur येथे श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताह श्री गुरुचरित्र पारायण सेवेचे आयोजन करण्यात आले होते. परमपूज्य गुरुमाऊली अण्णासाहेब मोरे, चंद्रकांत दादासाहेब, सतीशदादा मोठे यांच्या आशीर्वादाने व मार्गदर्शनाखाली राज्यात श्री स्वामी समर्थ सेवा व आध्यात्मिक विकास मार्ग दिंडोरी प्रणित या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. 7000 केंद्राच्या माध्यमातून 2 लाख सेवेकरी यांनी याचा लाभ घेतला. आज indapur येथे संत रोहिदास मंदिर या ठिकाणी श्री दत्त जयंती अखंड नामजप यज्ञ सप्ताहानिमित्त महिला व पुरुष यांनी सहभाग घेतला. यामध्ये रोज नित्य सहकार, श्री गणेश याग, मनोबोध याग, गीताई याग, स्वामी याग, चंडी याग, मल्हारी याग, रुद्र याग, स्वामी समर्थ जप ग्रंथ पठण या प्रचंड शक्तिशाली सेवेच्या माध्यमातून indapur शहर व तालुक्यातील जनतेस सुख समाधान प्राप्त होऊन ही प्रार्थना करण्यात आली. दत्त दिंडीच्या पालखीची गावातून आनंदाने मिरवणूक काढण्यात आली. महाराजांची कृपा प्राप्त व्हावी हा मूळ उद्देश डोळ्यासमोर ठेवून दत्त जयंती व अखंड नाम सप्ताहाचे आयोजन केले गेले, असे केंद्र प्रतिनिधी यांनी सांगितले. यावेळी पंच कमिटी विभाग प्रतिनिधी तसेच indapur शहरातील बालगोपाळ, महिला व पुरुष भाविकांनी उत्साहाने सहभाग नोंदवला. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी indapur तालुका प्रतिनिधी धनश्री गवळी. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.